जायबा कृष्णा नको गडे मी येणार नाही तुझ्या तंगतीला, म्हणजे येणार नाही तुझ्या संगतीला, तुझ्या संगतीला मी येणार नाही, तुझ्यामुळे काय होतंय मला नेहमी अडचणीच येतात, मारच खावं लागतंय, आहे की नाही? हम्म, अशा पद्धतीचं एक गीत आहे पहा, आपण म्हणूया. दायबा तुतना न तो दले मी, दायबा तुतना न तो दले मी, येणार नाही तुझ्या तंगतीला, दायबा तुतना न तो दले मी, दायबा तुतना न तो दले मी, येणार नाही तुझ्या तंगतीला, येणार नाही तुझ्या तंगतीला. काली काली एके दिवशी दौलनीच्या धली, गोल गोल पुल्या तल्ल्या आले भो, गोल गोल पुल्या तल्ल्या आले भो, सगळ्यांनी पुल्या खाल्ल्या आले भो, सगळ्यांनी पुल्या खाल्ल्या आले भो, मी बी पुल्या खाल्ल्या आले भो, मी बी पुल्या खाल्ल्या आले भो, सगळ्यांनी दुबू दुबू मारले भो, सगळ्यांनी दुबू दुबू मारले भो, दायबा तुतना न तो दले मी, दायबा तुतना न तो दले मी, येणार नाही तुझ्या तंगतीला, येणार नाही तुझ्या संगतीला. यमुने तीली गेलो ले भो, यमुने तीली गेलो ले भो, सगळ्यांनी कपले काढलेले भो, सगळ्यांनी कपले काढलेले भो, मी बी कपले काढलेले भो, मी बी कपले काढलेले भो, सगळ्यांनी उल्या मारल्याले भो (2) सगळ्यांनी उल्या मारल्याले भो (2) मी बी उली मारलीले भो (2) मी बी उली मारलीले भो (2) गतांगल्या खाऊ खाऊ मेलोले भो (2) गतांगल्या खाऊ खाऊ मेलोले भो (2) दायबा तुतना न तो दले मी दायबा तुतना न तो दले मी येणाल नाही तुझ्या तंगतीला येणाल नाही तुझ्या तंगतीला येणाल नाही तुझ्या तंगतीला अरे येणार नाही तुझ्या तंगतीला येणार नाही तुझ्या तंगतीला.